नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मराठी वर्षाचा शेवटचा मास म्हणजे फाल्गुन मास. या फाल्गुन मासातील पौर्णिमा, जिला हुताशनी पौर्णिमा असंही म्हटलं जातं, त्या दिवशी असते holi. या पौर्णिमेच्या रात्री होलिका दहन केलं जातं. होळीला नारळ अर्पण केला जातो. होळीचे आशीर्वाद घेतले जातात. होळीच्या दुसऱ्या दिवशी काय असते? rangpanchami. हम्म. होळीच्या दुसऱ्या दिवशी असते धुळवड. या दिवशी धूळ मस्तकी धारण केली जाते, धूळ उडवली जाते. काही ठिकाणी धूळ, होळीतली राख अंगाला लावली जाते. परंतु आपल्याकडे मात्र या दिवशी रंग खेळण्याची प्रथा सुरू झालेली आहे. या दिवशी उत्तर भारतामध्ये रंग खेळले जातात. त्यांना पाहून आपणही रंग खेळतो. तसेही आपल्याला राज्य शासनाकडून या दिवशी सुट्टी मिळालेलीच असते. हिंदी चित्रपटांचाही प्रभाव आपल्यावर आहेच. त्यामुळे मग dhulivandan साजरं न करता आपण रंग खेळतो. आता rangpanchamiमध्ये पंचमी आहे. पंचमी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी कशी येईल इतका साधा विचारही आपण करत नाही आणि एकमेकाला rangpanchamiच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मग या होळीला हे लक्षात असू द्या, हुताशनी पौर्णिमेला holi, होळीचा दुसरा दिवस धुळवड आणि होळीनंतरचा पाचवा दिवस rangpanchami. तुम्हा सर्वांना होळीच्या, धुळवडीच्या आणि rangpanchamiच्या हार्दिक शुभेच्छा.